ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
राष्ट्रवादी काँग्रेस (अजित पवार) गट अंबरनाथ शहराचे नवनिर्वाचित कार्याध्यक्ष डी. मोहन यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी अंबरनाथ पश्चिमेकडील महात्मा फुले नगर या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव व सरचिटणीस तथा माजी खासदार आनंद परांजपे यांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर डी. मोहन यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव व माजी खासदार आनंद परांजपे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच उद्घाटन कार्यक्रमादरम्यान आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं, मान्यवरांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. नवनिर्वाचित अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील व कार्याध्यक्ष डी. मोहन यांचा सत्कार प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव व माजी खासदार आनंद परांजपे यांनी केला. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष भरत गोंधळी, सरचिटणीस किसनराव तारमले, प्रवीण खरात, अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील, प्रदेश सचिव रवींद्र परटोले, महिला जिल्हाध्यक्षा कल्पना तारमले, युवक जिल्हाध्यक्ष प्रतीक हिंदुराव, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष कमलाकर सूर्यवंशी, माजी नगरसेवक सचिन पाटील, माजी महिला शहराध्यक्ष पूनम शेलार, वामसी कृष्णा यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर वनू, अंबरनाथ.
नमस्कार. आज फुलेनगर या परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ अजितदादा या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष प्रमोददादा हिंदुराव, त्याचप्रमाणे माजी खासदार आणि आनंदजी परांजपे साहेब, सरचिटणीस तारमाले साहेब, सरचिटणीस खरात साहेब आणि खास करून म्हणजे ठाणा जिल्हा या जिल्ह्याचे अध्यक्ष आपले भरत गोंधळी दादा आणि अजून आजी माजी नगरसेवक असतील तारमाले मॅडम आणि ज्यांनी हे सगळं घडून आणले ते कमलाकर दादा आणि सर्व आपली पदाधिकारी. खरं म्हणजे काल परवाच माझ्या पक्षामध्ये प्रवेश झाला, मला पदही दिलं अध्यक्षपदाचं आणि डी मोहन हे माझ्या जोडीला कार्याध्यक्ष म्हणून यांनाही पत्र दिलेलं आहे. कुठेही कमी आम्ही पडणार नाही अंबरनाथमध्ये. ज्या दिवसापासून आमचा दोघांचा प्रवेश झालेला आहे, कार्याध्यक्ष आणि अध्यक्ष, त्या दिवसापासून आम्ही पोचे पोचे करून ना इन्कमिंग चालू झाले. माजी नगरसेवक आज एक सुनीताताई पाटील या सुद्धा पक्षामध्ये प्रवेश केले आहेत. त्यांनी अजून 2-3 लोक आहेत, त्यांचं नाव मी खास करून घेत नाही, पण ते आपल्या लाईनवर आहेत. मी खास करून इंदोर साहेबांना सांगतो, परांजपे साहेबांना सांगतो का या ठिकाणी या इलेक्शनला घड्याळ अजितदादांचा ही राष्ट्रवादी मोठ्या प्रमाणामध्ये नगरसेवक निवडून आणणार आहे अशी मी त्यांना खात्री देतो या ठिकाणी. खरं म्हणजे बऱ्याच दिवसापासून आम्ही वाट बघत होतो आणि ती वेळ जुळून आली आणि बरोबर एकाच दिवशी दोघांना पत्र दिलं गेलं, मोहन दादांना दिलं, मलाही दिलं. पक्षाला खरोखर आम्ही धन्यवाद समजतो. आणि या कार्यालयाचं आज उद्घाटन झालेलं आहे. हे कार्यालयाचं मी सांगतो पूर्व भागामध्ये मी राष्ट्रवादी कुठेच कमी पडणार नाही. मी साहेबांना ठाम करून सांगतो या ठिकाणी डी मोहनला खरोखर मनापासून शुभेच्छा देतो का त्यांनी या पक्षाचं एक कार्यालय मोठ्यात मोठ्या कार्यालयाचं उद्घाटन घेतलं. डी मोहनला धन्यवाद.
कार्याध्यक्ष म्हणून यांची नियुक्ती केलेली आहे डी मोहन यांची आणि कार्यालयाचं उद्घाटन मी आनंद परांजपे साहेब, सदामामा आणि किसनराव तारमळे, प्रवीण खरात ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. या पक्षाच्या कार्यालयाच्या मधनं गोरगरिबांची सेवा होईल, सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रयत्न करतील आणि मला विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तनाच्या लाटेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या प्रकारचा हातभार लावेल आणि ठाणे जिल्ह्यामधल्या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना इथे आमचे सदामामा आमच्या सोबत आलेले आहेत, त्याच्यामुळे अजून पक्ष बळकट होण्यासाठी मदत होईल आणि या मदतीचा उपयोग गोरगरीब सामान्य लोकांसाठी करण्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा. महायुतीच्या सोबत आमची राज्यामध्ये युती आहे, महायुतीमध्ये आम्ही आहोत. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत राज्यामध्ये आम्ही सहभागी आहोत सत्तेमध्ये. आणि सत्तेमध्ये सहभागी असताना महायुतीची सत्ता सुद्धा या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये आली पाहिजे अशी आमची भूमिका राहणार आहे. आणि म्हणून भूमिका हे खरी असली तरी आमचा पक्ष सुद्धा तितकाच प्रबळपणे वाढला पाहिजे आणि म्हणून पक्ष वाढीसाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा या ठिकाणी करतोय. या ठिकाणी सदामामा आहेत, डी मोहन आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत, सूर्यवंशी आहेत, बाकीचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, पूनमताई या ठिकाणी आहेत, त्यांचे सर्व पदाधिकारी आहेत, सचिन पाटील आहेत, त्यांच्या मिसेस सुद्धा आहेत या ठिकाणी कार्यरत. आणि म्हणून घराघरामध्ये राष्ट्रवादी पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करू आणि या परिवर्तनाचा भाग म्हणून हे कार्यालय आता सुरू झालेलं आहे. अध्यक्ष आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब, ऑल इंडिया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब या संदर्भातला निर्णय घेतील. आम्ही कार्यकर्ते मंडळी आहोत, आमचं काम एकच आहे, जे जे आमच्या सोबत आहेत त्यांना बळ देण्याची भूमिका आमची राहणार आहे आणि शक्ती आणि बळ देण्याच्या अनुषंगाने तिथं कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि पुढच्या एक 15-20 दिवसाच्या कालावधीमध्ये अजितदादा पवार साहेब यांचा दौरा, आदरणीय सुनील तटकरे साहेब यांचा एक दौरा या ठिकाणी होईल. आदितीताई तटकरे सुद्धा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने येतील आणि सदामामा असतील, बाकी आमचे सहकारी असतील, किसनराव तारमळे असतील, आम्ही सगळे मिळून या ठिकाणी यशस्वीरित्या दादांचा दौरा असेल, तटकरे साहेबांचा दौरा असेल, या दौऱ्यामध्ये सहभागी होऊ आणि चांगल्या प्रकारचा पक्ष वाढवण्याचं काम आम्ही मंडळी सर्व करू. धन्यवाद.